गुड मॉर्निंग, कसं आहे? शिवप्रभात. आज सकाळ सकाळ थंडी चालू झाली, मस्तपैकी थंडी वाढली आमच्याकडं. आणि स्नेहल अजून पारूचीच आहे.
आता पारुशीचे तेच सकाळ सकाळ उठून उरकून बघा कसं आहे.
सकाळ सकाळ उरकून मस्तपैकी मी कुठं चाललोय तर मी चाललोय आज मामाकडं. कशासाठी तर कारण तुम्हाला समजूनच लवकर. तर ही पिशवी माझी, चला निघतो आणि आंघोळ करा, नाश्ता करा.
जरा कपडे. बर.
हा हा लागला जेऊरचा बायपास. जाऊ आता पोहोचले सांगवीमध्ये. तर मामाही चालल्यात देवाला. तर बघू शकता तुम्ही सगळी गेली गाडीमध्ये बसून. आता मी चाललोय घरी. घरी कशासाठी चाललोय लगेच लगेच कळेल तुम्हाला. तर चला निघूया घरी आता. फायनल मी घरी पोचलो. तर घरी बघू शकताय कोणच नाही. तर ही एक कोंबडा इथं कॉक कॉक करतोय. इकडं दुधाचं कॅन ठेवलंय, तिकडं गाया इथं, इकडं कोंबड्या इथं आणि इकडं खाली आहेत बघा सगळ्या गया. तर आज सगळ्या ह्या गाया माझ्याकडे इथं, म्हणजे आज मी सांभाळणार आहे सगळ्या. मामा ही सगळी माघारी असतात. हे गाडाला कुलप आहे आणि कुत्री तर इकडून फिरतोय. तर चला आलोय तर आपण देवीचं दर्शन घेऊया सकाळ सकाळ मस्त फ्रेश. चला लक्ष्मीचं चांगले. आता बघा गोट्यात आलोय आणि ह्याला काय म्हणतात कोणाला माहित असलं तर कमेंट करून सांगा. ह्याला काय म्हणतात? फावडा. हे गायांच्या पाठीमागचं शेण काढायचं. हे बघा गोट्यात कशा बसल्यात गाया, त्याच्या पिपाण्या मारतात. आज दिवसभर माझ्याकडे हीच काम आहे. गायांच्या पाठीमागचं शेण काढलं. हे बघा इकडं बघू शकतोय, इकडं शेण काढलंय. इकडं गाया सगळ्या अशा उभ्या राहिल्यात. उभ्या राहिल्यात म्हणजे मी उठवल्यात. तर कसं ह्यांच्या ना <clears throat> दुधाच्या गाय आहेत हे सगळ्या. इकडं शेण ओढलं गव्हांमध्ये, तर पाणी ठेवलंय. आणि इकडं आमचे चिंगू मुंगू चिंगू मुंगू कसे करतात, चिव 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 चिव. तेव्हा कोंबडीची पिल्ले आहेत आमच्या इथं. होईल कोंबडीची पिल्ले आहेत. आणि इकडं कोंबड्या आहेत सगळ्या, त्या चिव चिव करतात. आणि त्यात कसा एकटाच राहिलाय वाघ. हे वाघ लय डेंजर आहे. खरंच आहे कशा पाहिजे खरंच आहे. हो का धिंगाणा घालतात तिथं. कसे बाहेर पाहिजे. बाहेर खुर्ची टाकलो, निवांत बसलो आणि तेवढ्यातच दुधाची गाडी आली. तुम्हाला दाखव दुधाची गाडी आलेली. हे बघा दुधाची गाडी आली. आता यात आपण दुधाचं कॅन टाकायचं या गाडीमध्ये. चला कॅन टाकून देतो. चला टाकली टाकी, मोकळी टाकी घेतली. त्यावरती आता बाजूला साईडला. चला निवांत आपल्या जागेवर फिरशे बसूया. आणि मेन महत्वाचं बघूया आता मामींनी काय केलंय माझ्यासाठी नाश्त्याला. नाश्त्याला जेवायला काय केलंय का नाही, काय खरं नाही. माघारी आलं बघतो, नसलं तर काय खरं नाही, पण म्हणलेत बरं का केलंय. तर चला तुम्हाला दाखवतो काय केलंय केलंय काय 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 केलंय. तर बघू शकता, अरे भरपूर ठेवलंय बरं का इथं.
अरे हा ते मेन हे उघडून बघतो मी. आता का कापड झाकलंय. ही जरा शेंगदाण्याच्या पोळ्या दिसतात ह्या. शेंगदाण्याच्या पोळ्या आहेत. वा. आणि इकडं आहे धपाट. त्याच्या खाली काय केलंय, तसलं काय केलंय म्हणली, तसलं काय काय केलंय, बटाट्याची भाजी आणि काय केलंय ह्यात बहुतेक. ह्या ह्याच्यात मिरचीचा ठेचा आणि यात मटकी दिसते, सुकी मटकी, सुकी मटकीची भाजी, मिरचीचा ठेचा आणि धपाटा घेतलाय आता खायला. मस्त लागते बरं का खायला. मस्त तर मस्तपैकी उन्हाला ह्यांच्या संग भारी वाटतंय. हा बघा, चला मग करतो नाश्ता, तुम्ही बी नाश्ता करायला. गय आता सगळे उभं राहिलेत. आणि मी काय केलं, ह्यांच्या पाठीमागचं जे सॅन होतं ना, हे बघा इथं तीन डिगोरं टाकलेत, तीन टिप्पू, तीन टिप्पू टाकलेत. आता काय करायचंय, राहिलेलं अजून ह्यांच्या पाठीमागचं वाढावं आणि वरचं वरच्या गायांचं शेण काढावं. तर ही ही सगळ्या गया कशा थांबल्यात, ठीक आहे, अशा ठीक आहे, सगळं साफच केलंय. तर चला ए तुम्ही बसा खाली आता, तुमचं सुट्टी झाली, बसा खाली. चलो चला, गायांचा टायमिंग झालाय. मामाचा फोन आलता, मामा म्हणले आम्ही तिथून निघालोय, कारण की देव गेलते देवदर्शनाला. देवदर्शनाला कुठे गेलते, ते गेलते सातारा, सातारा साईड साईडला गेलते, म्हणजे साताऱ्याकडे गेलते. आणि आता माझ्याकडे फक्त काय काम आहे, काम म्हणजे माझ्याकडे भरपूर काम आहेत आज. म्हणजे रोज मामा असते तिकडं, मामा आजी आजोबा हे तिथंच असते. तर मला सांगितलंय मामांनी, काय सांगितलंय की गव्हाणातलं पाणी सोडून दे आणि जनावराला खायला टाक. आता मी ह्यांना खायला टाकणार आहे. ह्यांच्या पाठीमागचं शान उचललं होतं, शान सारखंच हाकते ती, काय करणार बाबा. ए ग पाय तिकडं, ए प- पाय चाट नको. चला आता ह्यातले गव्हाणमधलं काढून देतो. निघालं पाणी. आता ह्या गव्हाणमधलं बघा सगळं पाणी निघून जातं हे. उठा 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 उठा, हट उठ हट उठ, उठा उठा उठा. उठली की हाकतात, उठली की हाकतात, काय करणार बाबा ह्यांचं. पिऊन घ्या पाणी, पिऊन घ्या पाणी. आता वर काय करतो मी, शेण काढतो ते एका हाताने, कॅमेरा जरा येत नाही कोणाला, मी एकटाच आहे, दुसरं कोणच नाही. चला हागून घ्या पटापटा, हागून घ्या. एकदाच काढलं जाणार आहे, परत काढणार नाही. त्यांना यायला चार पाच तास लागतात, तर मी यांचं खायला हे टाकून देतो. हागून घ्या पटक्यास सगळे इथं इथं, आणि बाकीचं वर आहे काय.
आता काय करूया, ह्यांना ह्या पाटीने अं, मोठ्या गायांना एक एक पाट्या सांगितल्यात आणि बारक्या गायांना अर्ध्या अर्ध्या पाट्या. तर चला वैरण टाकून घेतो. म्हणजे हो इथं कुठे हे कुठे घ्यायची आणि टाकायची. चला आता मी टाकून घेतो. आता ह्यांना वैरण टाकले बघा इथं. ही लाडकी सगळ्यांना वैरण टाकल्यात बघा, सगळ्यांनी मुंडकी खाली घातल्यात. इकडं वरच्यांना बी टाकलंय आणि आता घेतात खाऊन मस्तपैकी. चारण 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 चालू झालंय. ह्यांनी जी मुंडकी खाली घातल्यात आता वर सुद्धा काढत नाही इथं. आणि इकडं कोंबड्या करत आहे एवढं इथं एक धिंगाणा लय घालते बाबा. तर चला, स्वीटीचा फोन काय सारखंच येतोय, कधी येणार आहे कधी येणार आहे. मम्मीचा स्वीटीचा चालूच आहे. सनसेट कसं वाटतोय. आणि गाय इकडं खात्यात आणि इकडच्या गाया खाऊन खटवून आल्यात. आणि विषय काय आहे, आत्ता वाजायला लागली थंडी, त्यामुळे मी घातली टोपी. ह्यांना अजून यायला टाईम आहे, बराचसा टाईम आहे, कारण की साताऱ्यावरनं यायला ह्यांना वेळ जातो. कारण की हे गेलेत पालीच्या खंडोबाला, कारण की आमच्या मामांचं आहे कुलदैवत पालीचा खंडोबा. तर हे गेले सगळेच फॅमिली गेले तिकडे देवाला दर्शनाला. चला रस्त्यातच असते ते आता. ह्यांच्या अजून दारांचा टायमिंग झालाय. तर मामा म्हणले मी आल्यावर काढतो, तुला काय जमणार नाही. तर ठीक आहे चालते म्हणलं या तुम्ही, तुम्हाला वेळ जाईल. तर ह्यांना पेंडी आहेत, पेंडी काय मला माहीत नाही अजून किती ठेवतात किती नाही. मग ही दारा काढल्यानंतर पेंडी ठेवतात. तर व्हिडिओ आजचा कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि आजचा दिवस मला वेगळाच होता, कारण आज पहिल्यांदाच एकटा मामाच्या घरी थांबलोय मी. थांबलोय म्हणजे कोणच नाही, मी हे आमचे गया, इकडल्या गया, इकडं कोंबड्या आणि इकडे खरत आहे. तिथं बसतोय, इथं बसतोय, तिथं बसतोय आणि दिवसभर मोबाईल बुक करतोय आणि आपला ब्लॉगचं एडिटिंग करत होतो येणाऱ्या ब्लॉगची. आणि कालचा ब्लॉग कोणी कोणी बघितला नक्कीच सांगा आणि ब्लॉग कसे वाटतात कमेंट करून सांगा. चला मग ब्लॉगला करतो इथेच एंड. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि माझं आजचं काम कसं वाटलं नक्की सांगा. आज आलतो मामाकडं मी ह्याच्यासाठी, कारण की मामा गेले देवाला आणि त्याच्यामुळे मी आलतो घरी, कारण घरी कोण नव्हतं. आणि घरी कसं गया आहेत, कोंबड्या आहेत आणि घरी कोणच नव्हतं, म्हणजे कोणच, आम्ही सगळीच देवाला गेलते. तर चला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जे नवीन असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की जाऊन जुने व्हिडिओ बघा. चला मग एंड करतो. बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री. थंडी लय वाढली बरं का.